आज आपण या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, राज्य सरकारने अलीकडेच अनेक चांगल्या व दिलासा देणाऱ्या योजनांच्या घोषणा केल्या आहेत. यामधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरात मोठा प्रतिसाद मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून पात्र महिलांच्या बँक खात्यात महिन्याला 1500 रुपये तर वर्षाला 18,000 रुपये जमा केले जाणार आहेत. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा तिसरा हप्ता देण्यास देखील सुरुवात झालेली आहे. मात्र अशातच लाडकी बहीण योजनेबाबतीत एक आनंदाची व दिलासादायक बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी आणखी एक गुड न्यूज दिली आहे. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथील सभेत बोलताना श्री अजित पवार म्हणाले की आचारसंहिता लागण्याआधी सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा 3000 रुपयांचा हप्ता लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. हा अजितदादांचा वादा आहे असेही त्यांनी म्हटले आहे. या घोषणेमुळे सर्व लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची दिवाळी आणखी गोड होणार आहे. रक्षाबंधनाला जसे 3000 रुपये दिले तसेच भाऊबीजेला माझ्या लाडक्या बहिणींना मी 3000 रुपये देणार हा माझा वादा आहे असेही श्री अजित पवार म्हणाले. मीडिया रिपोर्टनुसार ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यांचे 3000 रुपये येत्या 10 तारखेला म्हणजेच 10 ऑक्टोबर पासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.